दोन हजार सहाच्या मुंबई साखळी स्फोट तपासाला मोठा धक्का बसला आहे. सगळ्या दोषींची मुंबई उच्च न्यायालयानं पुराव्याअभावी निर्दोष सुटका केली आहे. मुंबई सत्र न्यायालयाचा निकाल आज मुंबई हायकोर्टानं फिरवला. अकरा दोषींची निर्दोष सुटका झाली आहे. खटला सुरू असताना त्या काळात एकाचा मृत्यूही झाला. एकोणीस वर्षांच्या प्रदीर्घ काळानंतर सर्व आरोपी पुराव्याअभावी निर्दोष सुटले. न्यायमूर्ती अनिल किलोर आणि न्यायमूर्ती एस चांडक यांनी हा निर्णय दिला आहे. जानेवारी महिन्यात या प्रकरणाची सुनावणी पूर्ण झाली असून कोर्टानं आता निर्णय राखून ठेवला राखून ठेवला होता. येरवडा, नाशिक, अमरावती आणि नागपूर कारागृहातून दोषींनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे हजेरी लावली होती. सरकारी पक्षानं जमा केलेले पुरावे पुरेसे नाहीत, साक्षीदारांच्या साक्षी विश्वास ठेवण्यालायक नाहीत असं हायकोर्टानं म्हटलंय. दरम्यान या निर्णयाविरोधात एटीएस कोर्टात जाणार आहे. सरकारी वकिलांशी चर्चा करून supreme court आत जाण्याची तयारी एटीएस कडून करण्यात येणार आहे. दरम्यान हायकोर्ट काय म्हणालय नेमकं पाहूया. साक्षीदारांच्या साक्षी विश्वास ठेवण्यासारख्या नाहीत. स्फोटाच्या शंभर दिवसानंतर साक्षीदारांना आरोपी ठरवणं अशक्य आहे. स्फोटांसाठी वापरलेले बॉम्ब ओळखण्यात तपास संस्थेला अपयश आलंय. बॉम्ब कसे होते तेच माहीत नाही, तर मिळालेल्या बॉम्ब, बंदुका, नकाशा या पुराव्यांना अर्थ नाही. तपास संस्थांमधल्या विरोधाभासामुळे हे बारा आरोपी सुटले का असा सवाल निर्माण होतोय. मान हा निर्माण झालेला सवाल यासाठीही महत्वाचा आहे कारण त्यामुळे एकूणच तपासावर, आतापर्यंतच्या प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होतं. विरोधाभास काय आहे पाहूयात ग्राफिक्सद्वारे. तपास संस्थेतला विरोधाभास. एटीएस म्हणायचे की दोन हजार सहाचे बॉम्बस्फोट lashkar-e-taiba नं simi मार्फत घडवले. crime branch चं म्हणणं होतं दोन हजार सहाचे बॉम्बस्फोट indian mujahideen नं घडवले. एटीएसचं म्हणणं होतं simi च्या बारा दहशतवाद्यांनी बॉम्बस्फोट घडवले, तर crime branch सादिक शेख या दहशतवाद्याकडून बॉम्बस्फोटाची कबुली दिल्याचं म्हटलेलं आहे. एटीएसचं म्हणणं होतं की बॉम्ब गोवंडीमध्ये प्रेशर कुकरमध्ये ठेवून नंतर लोकलमध्ये ठेवले गेले, तर क्राईम crime branch चं म्हणणं होतं की बॉम्ब शिवडीच्या फ्लॅटमध्ये बनवून नंतर लोकलमध्ये ठेवले गेले. दरम्यान आज कोणाकोणाला निर्दोष मुक्त करण्यात आलं आपण पाहूया. मोहम्मद फैजल ज्यांची फाशी रद्द झाली ते आपण पाहतोय. एहतेशाम सिद्दीकी, नाविद हुसैन, आसिफ खान, कमाल अन्सारी ज्याचा तुरुंगात मृत मृत तो मृत झाला, तन्वीर अन्सारी, मोहम्मद माजिद शफी, शेख मोहम्मद अली, मोहम्मद साजिद मरगूब, मुजम्मिल अताउर रहमान शेख, सोहेल महमूद शेख, ज्यांची जन्मठेप रद्द झाली ती नावं पाहतोय, जमीर अहमद. सत्र न्यायालयात सादर झालेले पुरावे हायकोर्टात टिकत नसतील तर चूक कुणाची असा सवाल विशेष सरकारी वकील राहिलेल्या ujjwal nikam यांनी केलाय. कायद्याचं विश्लेषण करताना चूक झाली की यंत्रणेनं चुकीचे पुरावे गोळा केले याचं पोस्टमार्टम यथावकाश होईल असं ते म्हणाले.
असं आहे की ज्या पुराव्याच्या आधारावर मुंबईचं सत्र न्यायालय शिक्षा ठोठावतं तेच पुरावे जर उच्च न्यायालयात टिकत नसतील तर चूक कोणाची आहे? कायद्याचं विश्लेषण करण्यात चूक झाली का तपास यंत्रणेने चुकीचा पुरावा गोळा केला होता? यावरती ते काही जे पोस्टमार्टम व्हायचं असेल ते होईल यथावकाश, परंतु आज मुक्तता होणं माझ्या मते ही गोष्ट गंभीर आहे आणि मला खात्री आहे की सरकार या बाबतीत सर्वोच्च न्यायालयात अपील त्वरित दाखल करेल.